Audio Jungle.
बार्शी तालुक्यातील मुंगशी आर येथे दोन ठिकाणी चोरी, लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मुंगशी आर येथे हरिदास गणपत डोकळे आणि प्रमोद भागवत साठे दोघे राहणार मुंगशी आर तालुका बार्शी यांच्या घरी चोरी झाली. यामध्ये सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लंपास झाली असल्याची माहिती आज दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास हरिदास गणपत ढोकळे आणि प्रमोद भागवत साठे यांनी दिले आहे. अद्याप याबाबत गुन्हा दाखल झाला नाही. हरिदास ढोकळे हे आजारी असल्याने वैराग येथे आले होते. याचा फायदा घेत चोरट्यांनी चोरी केली. तसेच प्रमोद साठे झोपलेल्या खोलीला कडी लावून दुसऱ्या खोलीतील मुद्देमाल चोरट्याने लंपास केल्याची घटना घडली. यापुढील तपास वैराग पोलीस करत आहे.
आपलं नाव काय? हरिदास गणपत ढोकळे. तुमचं नाव?
सुभाष विकास करून.
सुभाष विकास करून. तुमचे हे कोण आहेत?
आजोबा.
आजोबा आहेत. बरं, काय झालं होतं रात्री तुमच्या इथं? काय कसं कसं काय नेमकं काय?
काय घर फोडलं, चोरी केली यांची.
हां, तुम्हाला कधी कळालं?
सकाळी कळलं.
आणि तुम्ही कुठं होता?
अं, आजोबा दवाखान्यात मल्टी स्पेशालिटीमध्ये.
वाऱ्यामध्ये का? हम्म, हम्म.
हां.
आणि आता तुमचं ह्याच्यामध्ये चोरीमध्ये काय काय झालंय?
चोरीमध्ये पंचवीस तीस हजार रुपये गेलेत आणि एक तोळा सोनं गेले.
हम्म. एक तोळा सोनं गेलंय का?
हम्म.
बरं बरं बरं. आणि अं, दवाखान्यात. हम्म, हम्म, हम्म.
दवाखान्यात. हम्म.
आणि
पैशाचं ते नियोजन करून घरी ठेवले ते पैसे, ते चोरी चोरट्याने नेले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. चालेल चालेल. तुम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे केली का नाही?
नाही करायची, नाही करायचे.
आता करणार आहो का?
हम्म.
हं, बरं बरं, चालेल, धन्यवाद.
प्रमोद भागवत साठे.
तुमचं नाव?
शंकर हरिश्चंद्र साठे.
बरं, काय झालं होतं आपल्या इथं काय नेमकं?
रात्री चोरी झाली, घर फोडलं.
घर फुललं का?
हां.
अं, अं, त्याच्यामध्ये काय काय झाले आपलं?
त्यात अडीच तोळं सोनं आणि चाळीस हजार रुपये रोख रक्कम.
बरं. हं, बरं. अं, तुम्हाला कधी कळालं?
सकाळी उठल्यानंतर.
हं.
आम्ही त्या घरात झोपलेलो होतो, बाहेरून कडी लावली.
हं. हं.
अं, सकाळी उठल्यावर बघितलं तर इकडल्या अं, घर फुटलेलं होतं.
हं, हं. बरं बरं बरं. तुम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे केली का नाही?
नाही केली, आता करणार आहे.
हं, बरं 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 बरं, चालतं, धन्यवाद.
जायचं. पोलीस पाटलाशी चर्चा झाली आहे.
बरं बरं.
बोलले ते ते धामणगावला
हं. आज यात्रा आषाढवारीमुळे
या आषाढी वारी निमित्त ह्याला चालले गेले, बंदोबस्ताला चालले.
बंदोबस्तासाठी गेलेले आहेत. बरं बरं, चालेल चालेल.
ते म्हणले जावा वैरागला कंप्लीट करून या रितसर.
हं, बरं बरं, धन्यवाद.